भक्ती मार्गावर चालत असताना भक्तीमध्ये माणसाचं मन स्थिर हे काम क्रोधादी विकार होऊ देत नाहीत. मग त्यासाठी माणसाचं मन स्थिर राहण्यासाठी आणि काम क्रोधादी विकार घालवण्यासाठी काय करावं असं म्हणल्यानंतर नाथ महाराज सांगतात की तुम्ही काय करा, हे काम क्रोधादी विकार तर समाप्त होतातच, परंतु चार पुरुषार्थसुद्धा साध्य होतात फक्त एकच काम केल्यामुळं. कारण ते काम म्हणजे भगवान शिवाचं नाम. कारण शिव हे भोळे आहेत. त्या शिवाचं नाम जर तुम्ही घेतलं तर काम क्रोधादी तर विकार जातातच, परंतु धर्म अर्थ काम मोक्ष याची प्राप्तीसुद्धा होते. ते अभंगाद्वारे सांगतात. शिवभोळा चक्रवर्ती त्यांचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तयान बाधे क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष, एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव. रामकृष्ण हरी.